नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, बारामती तालुक्यातील माळेगाव येथील केव्हीके या कृषी प्रदर्शनामध्ये आहोत आणि या ठिकाणी विविध प्रकारची बैल असतील किंवा वेगवेगळे पशु अ, या प्रदर्शनामध्ये दाखल आहेत.
शेतकरी यंदाची
यापैकीच आपण अ, एक पशुमालकांची अ, मुलाखत घेणार आहोत.
सगळ्यात जास्त
अ, नमस्ते सर, आपलं काय नाव आणि गाव?
नमस्कार. अजय विश्वनाथ जाधव, लोहा.
बरं, आता जो तुम्ही प्र प्रदर्शनामध्ये जो बैल आणलेला आहे तो कोणत्या जातीचा,
हा लाल कंधारीचा.
ह्याचं काय वैशिष्ट्य काय?
आपले एक कोटीचा कमांड एक कोटीचा बुलाण्यासाठी ना कमांड इथे उपस्थित आहे.
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मराठवाड्यातील सर्वात मोठा वळू आहे सध्या.
बरं, ह्याच्या अगोदर कोणत्या प्रदर्शनामध्ये बक्षीस वगैरे?
त्याच प्रकारे त्याच प्रकारे नॉनव्हेज प्रेमींसाठी सहा किलोचा वनराज कोंबडा, नॉनव्हेज प्रेमींसाठी सहा किलोचा नादभरी असा वनराज कोंबडा याची आज उपस्थिती
अं, हा भरपूर ठिकाणी जवळपास सतरा ते अठरा ठिकाणी चॅम्पियन आहे. भारतात सर्वप्रथम चॅम्पियन आहे. हा,
हे काय काम म्हणजे?
आहे.
ह्याची आम्ही उपयोग लागवडीसाठी करतो.
बरं,
हा, याचं वजन एक टन आहे, उंची सहा फूट दोन इंच
हां,
बिलावल कंपनीचे एम्प्लॉई कृपया
आणि रावण म्हणून हा प्रसिद्ध आहे सर.
रावण.
आपण मशीनच्या इथे यायचं आहे.
रावण नाव आहे.
आणि ह्याच्यासोबत दुसरा कोणता बैल आणला?
तो समोरचा राम.
बिलावल कंपनीचे एम्प्लॉई रामा सर यांनी
राम का?
हा,
हे दोन्ही तुमचेच बैल आहेत,
कृपया स्टेजच्या इथे यायचं आहे.
होय,
बिलावल कंपनीचे
राम आणि रावण.
राम आणि रावण.
एम्प्लॉई रामा सर यांनी कृपया मशीनच्या इथे यायचं आहे.
आता राम बद्दल काय सांगाल
राम हा अजून कमी वयाचा, हा चार वर्षाचा आहे.
कृपया
आणि कोणत्या जातीचा?
तो पण लाल कंधारीचा आहे,
शेतकऱ्यांना विनंती आहे, एका जागेवर कोणी
लाल कंधारी.
एकच आहे.
थांबू नका. कृपया हळूहळू पुढे सरकत चला.
बरं, हे लाल कंधारी आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं आढळतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कुठं आढळतात?
आनंद कोणालाही इजा नाही होणार याची दक्षता.
ही मे मूळ जात ही कंधार तालुक्याची आहे.
बर.
उगमस्थान हे कंधारमधलं, म्हणून ही लाल कंधारी म्हणून ओळखली जाते.
डॉक्टर संदीप पवार सरांनी कृपया स्टेजशी
आणि राम आणि रावण
हा.
संपर्क साधायचा आहे.
हे नाव ठेवण्याचं काय उद्देश काय असेल?
डॉक्टर संदीप पवार सरांनी कृपया स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
अं, हा जेव्हा ज- याचा जन्म झाला त्यावेळेस हा जरा व साईजनं मोठा होता, त्याच्यामुळं हा
हां हां, म्हणजे रावणासारखा धिप्पाड होता असं वाटतं.
कृपया शेतकऱ्यांना विनंती आहे, बॅरिकेडवर वजन देऊ नका.
त्याच्यामुळे युनिक काहीतरी नाव म्हणून अं, रावण ठेवलं.
कृपया बॅरिकेडपेक्षा दूर उभं राहा.
आणि त्या राम नाव ठेवण्यामागचा काय उद्देश असतो?
तो गरीब जरा साधा होता, त्याच्यामुळे त्याचं नाव राम.
काका ऐकलं का? बाउंड्री खेळू नका कृपया. फोन आले तर कृपया.
ग्रंथाबद्दल थोडंसं वेगळ्या पद्धतीचं नाव ठेवलंय, त्याच्यामुळं काय वाटतंय तुम्हाला, काय प्रतिक्रिया येतात?
नाही, प्रतिक्रिया काय नाही, ते नावाला साजला असं, त्याची साईज पण तशीच आहे ना. हा,
म्हणजे त्यांच्या नावाला शोभेल अशा पद्धतीने तुम्ही नाव ठेवलं.
नाव ठेव नाव ठेवलेलं आहे. हा.
बरं, अजून काय सांगाल?
अं, हा सद त्याचं काय आम्ही फक्त प- प्रदर्शन आणि गाय भरण्यासाठी उपयोग करतो.
दुसरीकडे कुठं त्याचा वापर होतो?
नाही, वापर कशालाच नाही, शेती कामाला काही.
मग याचं खाद्याबद्दल काय सांगाल, कसं असतं खाद्य?
याचं खाद्य ह्याला सकाळी तीन किलो सरकीची ढेप, एक किलो मक्याची चुनी, हरभऱ्याची चुनी असते, पीठ एक किलो गव्हाचं, तीन लिटर दूध आणि शंभर ग्रॅम अ, शेंगदाण्याचं तेल आणि पन्नास ग्रॅम तूप.
विराज पाटील, व्हॉलंटियर विराज पाटील यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. व्हॉलंटियर विराज पाटील यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. शेतकऱ्यांनो, खास तुमच्यासाठी ज्या
वजन काय सांगितलं तुम्ही याचं?
एक टन
गायींचं तुम्हाला
रावण
रावणचं.
दूध क्षमता वाढवायची आहे त्यांच्यासाठी
आणि राम.
रामचं आठशे किलो वजन.
होय.
उच्च प्रतीचे
हा.
तुम्हाला पुढील ह्याच्यासाठी आमच्या Digital maharashtraकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रमाण त्यांचा वापर.